नातवान केक आणलाय, सुना बर्थडे करायला त्या. ही एक मधली सुना आहे, ही धाकली सुना आहे, ही थोरली सुना आहे, ही मधली सुना आहे.
Thank you.
काय मधल्या सुनाला thank you.
तिथं बसल.
अरे दादाला बोलू का?
नाही, इकडे बघ.
लय काढ.
दादा बर्थडेला.
थांब थांब काकी जरा.
ही माझी थोरली सुना आहे.
काय बोल.
आम्ही दिसतोय तुम्हाला.
थोरली नात आहे थोरल्या लेकाची.
होय, हा. बरे आहेत का नाही सगळे घरात? होय. नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला.
हो, कसा लागलाय तिथे.
पारजू आणि आई इकडे बघा. आई इकडे बघ.
बोल की होतं.
इथं माझ्याकडे.
दे की झालं. की शुभेच्छा दे की. होय होय अगं नुसतं शुभेच्छा.
जा
ही माझ्या धाकल्या लेकाचं पिल्लू आहे.
पिल्लू चकुल.
शकूल.
दादा
सुनून.
आई इकडे बघ की.
ए राहुल सर.
आवरा लवकर.
आई इकडे बघ. प्रतिभा इकडे बघ.
मम्मी.
कोण नेलं वैसं का?
अगं हे.
मधल्या लेकाची नाही, मधल्या लेकाची थोरली पोरगी आहे.
मम्मी धावतो.
ही केक लागलाय जरा पुसाय काय तर माझ्या लुगड्याला.
हॅलो.
जरा एक ती तिकडे.
अगं आईच आहे.
चॉकलेट आणली बघा.
ही माझ्या मधल्या लेकाच आहे, ही धाकल्या लेकाच आहे, ही थोरल्या लेकाच आहे, ही धाकली सून आहे.
मम्मी पारजू थांब जरा सर.
काढ नीट.
ही माझी धाकली सून आहे. सुना, नातू, नाती सगळेजण मिळून बड्डे करायला लागले ती.
बघ माझी इकडे आहे ते. दादाची पण तिकडेच.
तर बघा, ही मस्त असा केक आणलेला आहे. सासूबाईचा बर्थडे चाललेला आहे. नातवानी केक आणलाय, आईस केक आणलाय बघा.
आई बघ आता इकडं.
आईस केक आहे ही.
उजव्या अंगाला दादा म्हणला.
Happy
पन्नास सर, पन्नास सर,
हा मम्मी बघ इकडं.
ए, ह्याला आता किती पण इजवा, काय नाही होत.
थांब गं इथं जरा हे व्हायला लागलं.
केक विरघळलाय.
नाही, केक ठेवायला लागलाय का?
बाई, आवाज अडकून जा.
ए पोळतंय.
मधली जाऊबाई आहे बघा, केक चारत आहे सासूबाईंना.
अगं पन्ना केक ये क्या हो गया?
चला नाचूया.
ए प्राजू चल.
दीदीला एक काढ.
उठ उठ उठ. झालं.
ए नाचाय.
बघ आई इकडं बघ.
ए, चला आपण दोघे जाऊया.
तू पण धर, तू पण धर.
तिघं बसतेत ना?
होय, दिसते पण.
इकडं बघ.
सुनीला सून चकुला चारायला लागली केक.
लय भारी आहे.
हे तुम्ही दोघी धरा, तुम्ही दोघी.
ए, पिरगळायला लागलाय.
फास्ट.
पोरगी नातू केक चारायला काय कसं कसं केक खायचं.
कसं करायचं केक?
मग खाऊ नको.
पिरगळाय ग म्हणून.
ए सौर इकडे बघ.
दोन नातू केक चारायला त्यांना किती वाईट चांगलं वाटलंय.
सौरभ परत चुकून. ए इकडे बघ, आई, मग हळा लागला मोबाईल.
आधार कार्डावर बघून वय माझं बड्डे केले ती ह्याच्यावर लाईक करा. कसं वाटला बड्डे?
कमेंट करा.
गेला. चला.
ठेव आता खाली.
हो मम्मी चला.
धाकला लोक धाकली सून केक चारायला ती.
ए, बाय, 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 मम्मा.
हा आया. मागं आणायचं बघ किती न मारले त्या गं.
केलती.
तिने
तिने केलती का तुम्ही केलता?
तरी आमचा बड्डे आज केलेला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा केक आहे मस्त असा, या तुम्ही पण केक खायला.
इकडे इकडे.
कसा वाटला नक्की सांगा. बाय.
तांदूळ काप.